विजय झालाय, काय प्रतिक्रिया राहील पहिली आपली?
आज छत्रपती संभाजीनगर महापालिकेमध्ये एक हाती सत्ता भारतीय जनता पार्टीमध्ये आज आली, त्यामुळे सर्व मी मतदार राजांचे, माझ्या माता भगिनींचे मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. प्रभाग क्रमांक आठमध्ये चारीच्या चारही सीट हे भारतीय जनता पार्टीचे निवडून दिलेले आहे. आणि खरं तर हा मयूर पार्क हा जो माझा वार्ड आहे, इथे माझ्यावर जो विश्वास माझ्या मतदारांनी टाकलेला आहे, खरं तर मी त्यांचे उपकार कधीच विसरू शकणार नाही. दोन हजार पंधरामध्ये झालेल्या मताच्या नव्वद टक्के मला मतदान झालं होतं आणि ह्याही वेळेस तीच खऱ्या अर्थाने त्याचं चित्र आज दिसायला मिळालं. तर एकूण झालेल्या मताच्या सत्तर पंच्याहत्तर टक्के मतदान हे मला या प्रभागामध्ये वार्डमध्ये झालेलं आहे. त्यामुळे माझे चारही जे सोबतचे आमच्या माझ्यासोबत मी आणि माझ्यासोबतचे तीन आम चार नगरसेवक हे आठ ते नऊ हजार फरकाच्या मतांनी निवडून आलेलो आहोत. आणि आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मला एक विश्वास मी नागरिकांना एवढं सांगू इच्छितो की आता विकास होणार आहे. आता तुम्ही पूर्णपणे मॅजॉरिटी भारतीय जनता पार्टीची दिलेली आहे. मी तुम्हाला सांगतो, मागच्या चाळीस वर्षामध्ये जो विकास झालेला नाही आहे, मागच्या चाळीस वर्षामध्ये नागरिक जे पाणी असेल, वेगवेगळ्या मूलभूत सुविधापासून जे वंचित आहेत, पाच वर्षामध्ये देशात नरेंद्रजी मोदीजींचं स सरकार आहे, राज्यात देवेंद्रजींचं सरकार आहे आणि आता पुन्हा महा इतिहासामध्ये वन टाईम वन म्हणजे मॅजॉरिटी ही भारतीय जनता पार्टीची आलेली आहे. तुम्हाला मी दाव्याने सांगतो, विश्वासाने सांगतो की आम्ही एक महिन्याच्या आत यांना पर डे आम्ही पाणी देणार आहे. फक्त एक महिना आम्हाला लागणार आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीची काय ताकद असते आता यांना कळेल. मी पहिले एकटा होतो, पण आता काय होतं, पहिले कुबड्यावर होतो आम्ही, त्याच्यामुळं आता कोणाची गरज नाही आम्हाला. अठ्ठावन्नच्या अठ्ठावन्न म्हणजे वन साईड जे बहुमत लागतं एकशे पंधराचं, तर ते आमचं पूर्ण आलेलं आहे. आणि मी मला विश्वास आहे की पाणी असेल, शहराचे रस्ते असतील, मोठे मोठे डी पी रोड असतील, मुलांना येणाऱ्या काळात ज्या नोकऱ्या मिळणार आहे, मुलांना पुण्याला जायची गरज नाही, मुंबईला जायची गरज नाही. टोयोटासारखी कंपनी आली, जे एस डब्ल्यू सारखी कंपनी आली, किर्लोस्कर मोठ्या मोठ्या कंपन्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आता आलेल्या आहेत. मुलांना, तरुणांना रोजगार देण्याचं काम मान्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब करणार आहे. आणि वार्डातही मी खऱ्या अर्थाने हा माझा मयूर पार्क वार्ड लोकांना नजर लागेल असा हा वार्ड येणाऱ्या पाच वर्षांनी केल्याशिवाय राहणार नाही, हे पण आपल्याला मी या ठिकाणी सांगतो.
कार्यकर्त्याच्या माध्यमातून काही ठिकाणी भावी महापौर म्हणून तुम्हाला शुभेच्छा देण्यात येत आहे, काय कसं बघता याकडे?
नक्कीच कार्यकर्त्यांच्या अपेक्षा असतात. मी एक नगरसेवक उपमहापौर पदावर राहिलेलो आहोत आणि आता मी त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून पुन्हा निवडून आलेलो आहे. आता नागरिकांच्या, मतदारांच्या, कार्यकर्त्यांच्या इच्छा असतात की भाऊ पद मिळालं पाहिजे, पण भारतीय जनता पार्टी जो निर्णय घेईल तो मला मान्य राहील आणि येणाऱ्या काळात आता काय आरक्षण सुटतं ते बी आपल्याला काही माहिती नाही, पण नक्कीच कार्यकर्त्यांच्या भावना असतात, त्यामुळे मी काहीच त्यावर काही बोलू शकत नाही.
म्हटलं तुम्ही आता इकडे येत नाही आमच्याकडे, आम्ही नंतर तुमची बैठक घेणार होतो. त्यावेळेस ते
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.